नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नाशिक येथे आवक आलेले 2230 क्विंटल, जास्तीत दर 1450 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेले 2175 क्विंटल, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेले 20 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेले 340 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.